नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सर्वच स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असलेला घटक पाहणार आहोत, ते आहे घटनात्मक विकासामधील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे कायदे. राज्यसेवा असो किंवा कंबाईन असो किंवा शिक्षक भरती असो किंवा रेल्वे भरती असो किंवा एस एस सी जी डीची एक्झाम असो, या सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दृष्टीने तुम्ही जर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या टॉपिकला, घटनात्मक विकासामधील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे कायदे. या ठिकाणी पहा, पहिला कायदा आहे रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. सर्वप्रथम या कायद्याचा उद्देश पाहूया. हा कायदा ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यवहारांवरती नियंत्रण ठेवण्याच्या उद्देशाने करण्यात आला होता. रेग्युलेटिंग ॲक्टचा उद्देश काय होता? ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यवहारांवरती नियंत्रण ठेवणे. हा कायदा सव्वीस ऑक्टोबर सतराशे चौऱ्याहत्तर रोजी भारतात लागू झाला होता. आता या कायद्यामध्ये कोणकोणत्या महत्त्वाच्या तरतुदी होत्या ते पाहूयात. तर या कायद्यामध्ये सर्वात महत्त्वाची तरतूद होती, या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरलचा दर्जा दिला होता. ठीक आहे, बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल हा दर्जा देण्यात आला होता रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर नुसार. वॉरन हेस्टिंग्स हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल बनला. बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? तर वॉरन हेस्टिंग्स हा होता. ठीक आहे, एक्झामला जर प्रश्न आलं की खालीलपैकी कोणत्या कायद्याने बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल असा दर्जा दिला, तर आपलं उत्तर असणार आहे रेग्युलेटिंग ॲक्ट, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट. ठीक आहे, त्यानंतर पहिला गव्हर्नर जनरल कोण होता? बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल पहिला गव्हर्नर जनरल होता वॉरन हेस्टिंग्स. ठीक आहे, त्यानंतर या कायद्यामध्ये दुसरी महत्त्वाची तरतूद होती, ती कोणती होती पहा. तर या कायद्याने मद्रास आणि बॉम्बे येथील जे गव्हर्नर होते यांच्यावरती बंगालच्या गव्हर्नर जनरलचे नियंत्रण आणले होते. ठीक आहे, समजतंय? मद्रास आणि बॉम्बे येथे जे गव्हर्नर्स होते त्यांच्यावरती बंगालच्या गव्हर्नर जनरलचे नियंत्रण या कायद्याने आणले होते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची तरतूद कोणती होती? कलकत्त्याला सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती. रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर नुसार कलकत्त्याला सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, समजलं? रेग्युलेटिंग ॲक्टमध्ये कोणत्या महत्त्वाच्या तरतुदी होत्या? तर सर्वात महत्त्वाची तरतूद होती बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरलचा दर्जा देण्यात आला होता. नंतर मद्रास आणि बॉम्बे येथील जे गव्हर्नर होते त्यांच्यावरती बंगालच्या गव्हर्नर जनरलचे नियंत्रण आले होते आणि त्याच्यानंतर कलकत्त्याला सुप्रीम कोर्टाची स्थापना करण्यात आली होती. हे तीन या कायद्यातील व्ही I am P तरतुदी होत्या. ठीक आहे, हे तीन या परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या तरतुदी आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढचा कायदा पाहूया, पुढचा कायदा आहे सतराशे चौऱ्याऐंशीचा पिट्स इंडिया ऍक्ट. आता या पिट्स इंडिया ऍक्टचा उद्देश काय होता पहा, तर सतराशे त्र्याहत्तरच्या कायद्यातील त्रुटी दूर करणे. सतराशे त्र्याहत्तरचा जो रेग्युलेटिंग ऍक्ट आहे त्याच्यातील त्रुटी दूर करण्याच्या उद्देशाने हा पिट्स इंडिया ऍक्ट करण्यात आला होता. या ऍक्टनुसार किंवा या कायद्यानुसार बोर्ड ऑफ कंट्रोल स्थापन करण्यात आले होते. पिट्स इंडिया ऍक्टनुसार बोर्ड ऑफ कंट्रोल स्थापन करण्यात आले. यामध्ये सहा सदस्यांचा समावेश होता. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा कायदा पहा, तर पुढचा महत्त्वाचा कायदा आहे अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट. अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट. तर या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपवण्यात आली होती. अठराशे तेराच्या चार्टर ऍक्टने ईस्ट इंडिया कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपवण्यात आली होती. त्यानंतर दुसरी महत्त्वाची तरतूद कोणती होती, तर भारताबरोबरचा जो व्यापार होता तो सर्व ब्रिटिश लोकांसाठी खुला करण्यात आला होता. भारताबरोबर व्यापार करण्यासाठी आता सर्व ब्रिटिश लोकांना मुभा देण्यात आली होती अठराशे तेराचा चार्टर ऍक्टनुसार. त्यानंतर पुढची महत्त्वाची तरतूद कोणती होती पहा, तर शिक्षणासाठी दरवर्षी एक लाख रुपये देण्याची तरतूद यामध्ये होती. त्यानंतर पुढची महत्त्वाची तरतूद पहा, अठराशे तेराच्या चार्टर ऍक्टने ख्रिश्चन धर्मप्रचारकांना भारतात ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्याची मुभा दिली किंवा परवानगी दिली होती. ठीक आहे, लक्षात आलं. अठराशे तेराच्या चार्टर ऍक्टमध्ये परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या तरतुदी कोणत्या होत्या, तर अठराशे तेराच्या चार्टर ऍक्टनुसार कंपनीची व्यापारी मक्तेदारी संपवण्यात आली, भारताबरोबर व्यापार हा सर्व ब्रिटिश लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यानंतर शिक्षणासाठी दरवर्षी एक लाख रुपये देण्याची तरतूद त्यात करण्यात आली आणि ख्रिश्चन धर्म प्रचारकांना भारतात ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्याची परवानगी देण्यात आली. ठीक आहे, समजलं. त्यानंतर पुढचा कायदा पहा, अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट. यापूर्वी आपण कोणता पाहिला, तर अठराशे तेराचा चार्टर ऍक्ट पाहिलेला आहे. आता आपण पाहत आहोत अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट. आता या कायद्यामध्ये कोणत्या तरतुदी होत्या पहा, तर या कायद्याने चीन बरोबरचा चहाचा एकाधिकार रद्द करण्यात आला. या कायद्याने काय केले, तर चीन बरोबरचा चहाचा एकाधिकार रद्द केला. त्यानंतर बंगालच्या गव्हर्नर जनरलला बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवले. ठीक आहे, लक्षात आलं. बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनवले गेले अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टनुसार. मग बंगालच्या गव्हर्नरला गव्हर्नर जनरल कोणत्या कायद्यानुसार बनवण्यात आले होते किंवा कोणत्या कायद्यानुसार हा दर्जा त्याला देण्यात आला होता, आता पाहिलेला आहे आपण सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट. रेग्युलेटिंग ऍक्ट. ठीक आहे, हा प्रश्न परीक्षेत वारंवार विचारला गेलेला आहे. बंगालच्या गव्हर्नरला कोणत्या कायद्यानुसार गव्हर्नर जनरल हा दर्जा देण्यात आला होता, तर तो कोणता कायदा होता, सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ऍक्ट, लक्षात ठेवा.
आणि बंगालच्या गव्हर्नर जनरलला कोणत्या कायद्यानुसार भारताचा गव्हर्नर जनरल बनवण्यात आले? तर ते आहे अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट. ठीक आहे, अठराशे तेहतीसचा चार्टर ऍक्ट. त्यानंतर पुढची कोणती महत्वाची तरतूद होती यामध्ये पहा, तर भारतात जे ब्रिटिश वसाहती होते त्या वसाहतींना कायदेशीर मान्यता देण्यात आली. भारतातील ब्रिटिश वसाहतींना कायदेशीर मान्यता देण्यात आली आणि इंग्रजांना म्हणजेच ब्रिटिशांना भारतात मुक्तपणे स्थायिक होण्याची परवानगी देण्यात आली. ठीक आहे, समजलं. भारतामध्ये असलेल्या वसाहतींना कायदेशीर मान्यता देण्यात आली आणि जे भारतात ब्रिटिश लोक होते त्यांना मुक्तपणे स्थायिक होण्याची परवानगी सुद्धा अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टनुसार देण्यात आली. आणि त्याचबरोबर दुसरी महत्वाची तरतूद कोणती करण्यात आली तर सर्व देशातील मिशनऱ्यांना आपल्या धर्माचा प्रचार किंवा प्रसार भारतात करण्याची सवलत देण्यात आली. ठीक आहे, समजलं. सर्व देशातील जे मिशनरी होते त्यांना आपल्या धर्माचा भारतात प्रसार करण्याची परवानगी किंवा सवलत किंवा मुभा या अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टने देण्यात आली होती. ठीक आहे, समजलं. अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टमध्ये कोणकोणत्या महत्वाच्या तरतुदी होत्या? तर सर्वात महत्वाची तरतूद या कायद्यामध्ये कोणती होती? बंगालच्या गव्हर्नर जनरलला भारताचा गव्हर्नर जनरल बनविले गेले होते. त्यानंतर चीनबरोबरचा चहाचा एकाधिकार रद्द करण्यात आला होता. भारतात जे ब्रिटिश वसाहती होते त्यांना कायदेशीर मान्यता देण्यात आली होती. त्यानंतर जे इंग्रज भारतात होते किंवा जे ब्रिटिश लोक भारतात होते त्यांना मुक्तपणे स्थायी होण्याची परवानगी देण्यात आली. आणि त्याच्यानंतर सर्व देशातील मिशनऱ्यांना आपल्या धर्माचा प्रसार भारतात करण्याची सवलत अठराशे तेहतीसच्या चार्टर ऍक्टनुसार देण्यात आली होती. ठीक आहे, त्यानंतर पुढचा महत्वाचा ऍक्ट कोणता होता पहा किंवा कायदा कोणता होता पहा. तर पुढचा महत्वाचा कायदा होता अठराशे त्रेपन्नचा चार्टर ऍक्ट. या अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टने पहिल्यांदाच गव्हर्नर जनरलचे कौन्सिल कायदेविषयक कारभार व कार्यकारी कारभार यांना वेगवेगळे केले होते. लक्षात आलं? अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टने गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलच्या कायदेविषयक कारभार आणि कार्यकारी कारभार यांना वेगवेगळे केले होते. त्यानंतर पुढची कोणती महत्वाची तरतूद त्यात होती? तर भारतीय कायद्यांचे संहितीकरण करण्यासाठी इंडियन लॉ कमिशनची नेमणूक करण्यात आली होती. इंडियन लॉ कमिशनची नेमणूक कोणत्या कायद्यानुसार करण्यात आलेली होती? तर अठराशे त्रेपन्नचा चार्टर ऍक्टनुसार. ठीक आहे. त्यानंतर नागरी नोकरांची निवड व भरती करण्यासाठी खुली स्पर्धा प्रणाली सुरू करण्यात आली. ठीक आहे, नागरी नोकरांची निवड व भरतीसाठी खुली स्पर्धा प्र, प्रणाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टनुसार.
त्यानंतर कोर्ट ऑफ डायरेक्टरची सदस्य संख्या ही चोवीस वरून अठरा करण्यात आली. ठीक आहे, आलं लक्षात? अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टमध्ये कोणकोणत्या महत्वाच्या तरतुदी होत्या? तर अठराशे त्रेपन्नच्या चार्टर ऍक्टने पहिल्यांदाच गव्हर्नर जनरलच्या काउन्सिलचे कायदेविषयक अधिकार किंवा का कारभार आणि कार्यकारी कारभार यांना वेगवेगळे केले होते. त्यानंतर भारतीय कायद्यांचे संहितीकरण करण्यासाठी इंडियन लॉ कमिशनची नेमणूक करण्यात आली होती. त्यानंतर नोकर भरतीसाठी खुली स्पर्धा प्रणाली त्या ठिकाणी सुरू करण्यात आली आणि त्याच्यानंतर कोर्ट ऑफ डायरेक्टरची संख्या चोवीस वरून अठरा करण्यात आली होती. ठीक आहे. त्यानंतर पुढचा कोणता महत्वाचा कायदा होता पहा, अठराशे अठ्ठावन्नचा कायदा. हा कायदा सुद्धा व्ही I am P आहे परीक्षेच्या दृष्टीने. ठीक आहे. आता या कायद्याने काय केले पहा, तर या कायद्याने ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील मक्तेदारी संपुष्टात आणली आणि भारताचा जो कारभार होता तो ब्रिटिश पार्लमेंटकडे देण्यात आला. ठीक आहे. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार भारतातील ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी संपुष्टात आली व भारताचा कारभार ब्रिटिश पार्लमेंटकडे देण्यात आला. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्याने बोर्ड ऑफ डायरेक्टर्स व बोर्ड ऑफ कंट्रोल्स ही मंडळे रद्द केली आणि त्याच्या जागेवरती भारत मंत्री भारत मंत्री हे पद निर्माण केले. ठीक आहे, आलं लक्षात? ही सुद्धा या अधिनियमातील किंवा या कायद्यातील महत्वाची तरतूद आहे. अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार भारत मंत्री हे पद निर्माण करण्यात आले होते. हा प्रश्न सुद्धा परीक्षांना भरपूर वेळेस विचारण्यात आलेला आहे. भारताचा पहिला भारताचा पहिला भारत मंत्री कोण होता? तर लॉर्ड स्टॅनले. ठीक आहे, भारताचा पहिला भारत मंत्री होता लॉर्ड स्टॅनले. भारत मंत्री हे पद कोणत्या कायद्यानुसार निर्माण करण्यात आलेले आहे? तर अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यानुसार निर्माण करण्यात आले होते. ठीक आहे. नंतर पुढे पहा, भारत मंत्री व इंडियन काउन्सिलचे वेतन व खर्च भारताच्या तिजोरीतून देण्याची तरतूद या कायद्यामध्ये होती. ठीक आहे. या कायद्यामध्ये काय म्हटले होते पुढे पहा, तर गव्हर्नर जनरल हा राणीचा व्हाईसरॉय म्हणून काम करेल अशी तरतूद यामध्ये होती. आलं लक्षात? गव्हर्नर जनरल हा राणीचा व्हाईसरॉय म्हणून काम करेल अशी तरतूद अठराशे अठ्ठावन्नच्या कायद्यामध्ये होती. त्यानंतर कोणत्याही लष्करी मोहिमांवरती भारताच्या उत्पन्नातून खर्च करण्याची परवानगी ब्रिटिशांना या कायद्याने दिली होती. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्वाचा कायदा पाहूयात, एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. हा कायदा सुद्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. ठीक आहे, एकोणीसशे पस्तीसचा भारत सरकार कायदा. आता या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यामध्ये काय प्रमुख तरतुदी होत्या पहा, तर या कायद्याने भारत मंडळ बरखास्त करण्यात आले होते. ठीक आहे, एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याने भारत मंडळ हे बरखास्त करण्यात आले.
त्यानंतर भारत मंत्र्याला सल्ला देण्यासाठी तीन ते सहा सदस्यांचे सल्लागार मंडळ नेमण्यात आले. या सल्लागार मंडळाचा जो पगार होता तो इंग्लंडच्या तिजोरीतून देण्याची तरतूद या कायद्यात होती. ठीक आहे. सल्लागार मंडळाचा सल्ला घेणे अथवा न घेणे हे भारत मंत्र्याच्या मनावर अवलंबून राहणार होते. ठीक आहे. ब्रह्मदेश हा भारतीय शासनापासून वेगळा काढण्यात आला. ब्रह्मदेश ज्याला आपण आता म्यानमार म्हणून ओळखतो, म्यानमारला भारतीय शासनापासून वेगळे काढण्यात आले. नंतर पुढे सिंध व ओरिसा हे दोन नवे प्रांत तयार करण्यात आले आणि ब्रिटिश भारतातील प्रांताचे संघराज्य तयार करण्यात आले. ठीक आहे. एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याने ब्रिटिश भारतातील प्रांतांचे संघराज्य तयार केले होते. ठीक आहे. नंतर पुढे पहा, या कायद्यानुसार राज्यकारभाराच्या खात्याची सूची तीन गटात विभागली गेली. मध्यवर्ती सरकारची खाती, प्रांतिक सरकारची खाती आणि संयुक्त अधिकाराची खाती. आलं लक्षात? एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्याने राज्यकारभाराच्या खात्यांची जी सूची होती ती तीन गटात विभागली. एक म्हणजे मध्यवर्ती सरकारची खाती, नंतर प्रांतिक सरकारची खाती आणि संयुक्त अधिकाराची खाती. ठीक आहे. त्यानंतर पुढे गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी ॲडव्होकेट जनरल हे पद निर्माण करण्यात आले. ॲडव्होकेट जनरल हे पद निर्माण करण्यात आले एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यानुसार. ठीक आहे. आता हा जो कायदा होता या कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार कोणाला होता, तर तो होता ब्रिटिश पार्लमेंटला. एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार ब्रिटिश पार्लमेंटकडे होता. या कायद्यामध्ये आर्थिक बाबतीत गव्हर्नर जनरल आणि मध्यवर्ती कायदे मंडळ यांना सल्ला देण्यासाठी अर्थविषयक सल्लागाराची नेमणूक करण्याची तरतूद केली गेली होती. ठीक आहे, आलं लक्षात? ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या घटनात्मक विकासातील परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे कायदे पाहिलेले आहेत. I hope तुम्हाला आजचा हा टॉपिक समजला असेल. स्पर्धा परीक्षेसंबंधित असेच महत्त्वपूर्ण टॉपिक आपण आपल्या चॅनलवरती पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या सर्व फ्रेंड सर्कलमध्ये तसेच स्टडी ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. Thank you for watching.